देगलूर येथील पोलीस स्टेशनमध्ये ताणतणाव शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळेस ताणतणाव शिबिराला मुख्य मार्गदर्शक डॉक्टर उत्तम इंगोले सर यांनी सर्व पोलीस बांधव तसेच पोलीस पाटील बांधव यांना मार्गदर्शन केले. बी पी आणि वेट तपासणीसाठी डॉक्टर नीलराज पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. गोपाल बंगरवार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सुनील मदनुरे पाटील यांनी हा कार्यक्रम देगलूर पोलीस स्टेशन देगलूर येथे यांनी अरेंज केला. यावेळेस मोठ्या संख्येने पोलीस बांधव तसेच पोलीस पाटील, महिला भगिनी व होमगार्ड या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील मदनुरे पाटील यांनीसुद्धा मार्गदर्शन केलं.
तर आज अ, पोलीस स्टेशन देगलूर येथे आपण ताणतणाव शिबिर अ, चे आयोजन या ठिकाणी करत आहोत. ह्याच्यापूर्वी पण अ, जो स्टाफ जुना होता त्यावेळेस आम्ही अ, दोन कॅम्प्स या ठिकाणी घेतलेले होते. कारण आपण अ, दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना आपल्याला खूप अ, ताणतणाव येत असतो आणि त्याला नेमकं ताणतणावापासून दूर कसं राहायचं यासाठी आमचा एक सेशन असतो. प्रोजेक्टरद्वारे आम्ही सगळं आपल्याला दाखवतो. स्लाइड असतात आणि त्यामार्फत अ, आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आपले उत्तम इंगोले डॉक्टर साहेब आहेत आणि अ, ते आणि मी आम्ही असं मिळून अ, नेहमी असे कॅम्प्स अरेंज करत असतो, कारण आपण समाजासाठी काहीतरी देणं आवश्यक आहे. तर अ, आमचा आम्ही टाइम देऊन आमचा एवढंच उद्देश असतो की एवढ्या ह्या ठिकाणी अ, पोलीस बांधव जमलेले आहेत, तर याच्यामधून एकटा पण तणावमुक्त जर झाला तर आम्ही शंभर टक्के आम्हाला मिळण्यासारखं असतं. आणि आपल्यासोबत आज डॉक्टर पाटील सर आहेत, हे सुद्धा आज आपल्यासोबत आहेत. ते सुद्धा आज आपल्या ह्या ठिकाणी चेकअप करणार आहेत. म्हणजे कुणाला समजा बीपी वगैरे झाला, अ, कधी आपण अ, जीवनात काम करत असताना आपल्याला बीपी वाढला किंवा लो झाला माहीत नसतं, कारण दररोज काय पोलीस अ, डॉक्टरांकडे जाऊन चेकअप नाही करत. त्यामुळे आज आम्ही तो पण ह्या ठिकाणी अरेंज केलेला आहे. आता इथून डॉक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी अ, जो सेशन आहे तो सुरू करावा. सेशन एक अर्धा तासाचा आहे, पण सगळ्यांनी आपला मोबाईल जो आहे तो सायलेंट ह्या ठिकाणी ठेवावा, कारण तुम्हाला काही गोष्टी यामधून अ, समजतील. तर डॉक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी ह्या ठिकाणी आपला सेशन सुरू करावं.
पोलीस स्टेशन देगलूरचे उपाध्यक्ष साहेब, आपण जर सर्व जमलेले स्टाफ, डॉक्टर नीलराज पाटील, मी आपला जास्त वेळ घेत नाही, एक हार्डली एक वीस पंचवीस मिनिटामध्ये संपवून टाकतो. मेन म्हणजे काय आहे की हा कार्यक्रम राबवण्याचं एकमेव कारण असं आहे की जेवढे काही डिपार्टमेंट्स आहेत, तर त्या डिपार्टमेंटपैकी मला वाटतं सगळ्यात जास्त बिझी डिपार्टमेंट हे पोलीस डिपार्टमेंट आहे आणि या पोलीस डिपार्टमेंटमध्ये मला वाटतं I think सर्वात जास्त जो होमगार्ड्स काम करणारे राहतात आणि नेक्स्ट त्यांनी जे काम करत असतात ते काम ते पब्लिकसाठी काम करत असतात, पब्लिकच्या इंटरेस्टसाठी काम करत राहतात. परंतु जेव्हा तुम्ही पब्लिकच्या इंटरेस्टमध्ये काम करत असतात, एक राहते तुम्हाला पब्लिक की त्या पब्लिकला फेस करावं लागतं, दुसरं असतं तुमच्या कामाचा व्याप, तिसरं असतं तुमच्या वरिष्ठांची मर्जी राखणे आणि घर आहे. ह्या सर्वच्या सर्व व्यापामध्ये बऱ्याच वेळेस आपण जे काम करत असतो आपल्या शरीराकडे, आपल्या बॉडीकडे, आपल्या याच्याकडे आपण दुर्लक्षित होत राहतो. माझ्याकडे जेवढे काही म्हणजे आपल्या डिपार्टमेंटचे येतात आणि त्यांना बऱ्याच वेळेस बीपी वाढलेलं असते. समजा तुम्हाला बीपी वाढलेला आहे आणि तुम्हाला शुगर जर डिटेक्ट झाली तर माणसाची विचित्र अवस्था होऊन जात राहते आणि त्यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे सुधरत नाही. म्हणजे नेमकं ते करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. नेक्स्ट, हे एक टेन्थ ऑक्टोबर हा वर्ल्ड हेल्थ मेंटल हेल्थच्या रिलेटेड संदर्भ असतो. जेव्हा कधी आपल्याला इंजुरीज होतात, मार लागतो, मार लागल्याच्या नंतर त्या हील होतात सर्वच्या सर्व इंजुरीज, परंतु ज्या मनावरती आघात झालेल्या इंजुरी राहतात, माइंडवरती स्ट्रेस झालेल्या इंजुरी राहतात, मग त्या फॅमिलीला असतील किंवा डिपार्टमेंटल असतील तर त्या इंजुरीज त्या लवकर हील होत नाही. आणि ह्या हील न होणाऱ्या ज्या इंजुरी आहेत त्याला आपण मेंटल स्ट्रेस, मेंटल डिप्रेशन ह्या गोष्टी म्हणतो. आणि त्याच्यामुळं त्याच्यासाठी उपचार नसल्यामुळं त्याला फक्त अवेअरनेस एवढाच एक उपचार आहे आणि अवेअरनेस कोणी करत नाही आणि कोणाला वेळ बी नाही. नेक्स्ट, तर ह्या ह्याच्यामधून ह्या पद्धतीमधून जात असताना
पोलीस स्टेशन देगलूरच्या या हॉलमध्ये doctor Nilraj Patil sir, doctor Ingole sir, आमचे एस टी व्ही नाईनचे मित्र, तसेच इथं जमलेले आपले पोलीस बांधव, पोलीस पाटील, आजचा जो काही हा कॅम्प ठेवण्याचा किंवा शिबिर ठेवण्याचा एकच उद्देश होता. मागील बऱ्याच दिवसापासून आमचे जे काही पोलीस आहेत पूर्ण ताणतणावामध्ये आहेत, चॅलेंजिंग बंदोबस्त किंवा सामाजिक कामं येत आहेत. सरांना म्हटल्याप्रमाणे खरंच फार अवघड परिस्थिती आहे सर. जरी आमचे स्टाफ फिजिकली इथं हजर असला त्यांच्या मनामध्ये किंवा एवढे अनंत काम आहेत ना, पूर्ण आता पेंडिंग पडल्यासारखे, म्हणजे हँग झाल्यासारखं त्यांना इथं बसवले ना आम्ही, खोटं नाही, म्हणजे कुठं जाऊ, अगोदर कोणत्या प्रेफरन्स कशाला द्यावं, हे इथून त्यांच्या.